नमस्ते. नमस्ते. कसे आहात सगळे? खूप छान. तर आपल्याकडे काही दिवसांपासून चंद्रकांत मोरे बाबा थेरपीसाठी येत आहे. तर इथं आल्यानंतर त्यांना काय अनुभव आलेला आहे, तो अनुभव ते थोडक्यात आपल्याला सगळ्यांना सांगणार आहेत. तर मोरे बाबांबद्दल सांगायचं म्हटलं तर खूप छान असं व्यक्तिमत्व आहे. काही दिवस त्यांनी मुंबईला सर्व्हिस करून आता शेती व्यवसाय करतात. दोन्ही व्यवसायामध्ये खूप छान असं प्रगती त्यांनी केलेली आहे आणि खूप छान असे समाजाची सेवा आजपर्यंत त्यांच्या हातून घडलेली आहे. खूप छान म्हणजे प्रेमळ व्यक्तिमत्व आणि त्यांचं कुटुंबही खूप छान आहे. तर त्यांच्याकडून आपण त्यांचा अनुभव जाणून घेणार आहोत. बाबा, एकदा तुमचं नाव, वय आणि तुम्ही कुठून येता एकदा सविस्तर सर्व आईबाबांना सांगा.
नमस्कार, मी चंद्रकांत एकनाथ मोरे, राहणार शिरोली खुर्द. माझं वय आता रनिंग 61 चालू आहे आणि 2 महिने.